नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्या खरं सांगायचं गोट्यात तर पहिल्यांदाच व्हिडिओ बनवतो या, नक्की फुल सपोर्ट करा. आणि आता वैरण टाकायचं टायमिंग झालेलं आहे. मुरगाच असते सगळं आत्ता ह्या टायमाला संध्याकाळी, आणि सकाळी हरभऱ्याचं बुसकट असते या. तरी आपल्या खुराकाचं नियोजन वय पहा तुम्ही, कसं काय काय किती किलो एका गायला कसं काय असतंय ते पहा. एका गायला साधारणपणे 12 ते 13 किलो मुरगाच असतंय आणि खुराक कमीत कमी 7 ते 8 किलो असते. त्यामध्ये गव्हाचा भुसा, परत शेंगपेंड, परत गोळी पेंड, भरडा आणि सरकी ढेप अशी 4-5 प्रकारची पेंड असते. बरं चला मित्रांनो, आता वेळ न घालवता व्हिडिओची सुरुवात करूया. कशा प्रकारचं नियोजन असते ते तुम्ही व्हिडिओमधून नक्कीच पहा. ह्या ठिकाणामध्ये मुरघास भरून ठेवलेला आहे. आता एक ठिकं 4 गुरात टाकतोय असे ह्याप्रमाणे कमीत कमी 12-13 किलो जाते एका गायला मुरघास. पाठीमागे कोंबड्यांचा आवाज येतो, त्यामुळे आवाज तुम्हाला नीट येत नसेल. आवाज पण खूप आहे कोंबड्यांचा. तर आता मित्रांनो वैरण टाकून झालेले आहे. आता गायी आतमध्ये घ्यायचे आहेत. टोटल या दावणीला 17 गायी बसतात आणि मुरघासाची क्वालिटी अशी पाहिजे. हो का, हो बघा, हे असं सुट्ट सुट्ट झालं पाहिजे मुरघास.
आता इथून पाईप साईडला ओढून गाई आत येतात. ओळीन कशा येतात बघा मित्रांनो. जी शेतीच्या जाग्याला जातात, दुसऱ्या कोणत्याही जागेला जात नाहीत. बरोबर आपापल्या जागेला जातात. परफेक्ट. नियोजन भारी आहे ना मित्रांनो, कमेंटमध्ये नक्की सांगा.
सगळ्या गायी आतमध्ये घेऊन झालेल्या आहेत. आता त्यांना खुराक ओतायचा आहे.
तर आता खुराक काढायचा चाललेला आहे. हा आहे भुसा, गव्हाचा भुसा. असा मापानच घेत असतो, असा शेर, एक शेर असतो एका गायला.
खुराक पण मिक्स करून झालेला आहे. आता दावणीत ओतायचा आहे. खुराक ओतून पण झालेला आहे. वैरणीमध्येच मिक्स असतं. आता दूध काढायला चालू केलेलं आहे. दूध काढून झाल्यानंतर एक एक गाय बाहेर पाणी प्यायला सोडली जाते.
दूध काढून होत आलेलं आहे मित्रांनो. अशा गायी बाहेर सोडलेल्या आहेत. दूध काढून होईल जसं एक एक गाई बाहेर सोडली जाते. पाणी पिऊन अशी निवांत रवंत करत, व्यायाम करत बसलेले असतात. नक्कीच सांगा कमेंट करून. व्हिडिओ पण होत आलेला आहे आणि गोट्याचं नियोजन कसं आहे, कशा प्रकारे आहे ते पण नक्की कमेंटमध्ये सांगा. मित्रांनो, व्हिडिओ झालेला आहे तरी लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ कसा आहे ते नक्की सांगा.